मित्रांनो, भारतीय जनता पार्टी फुलंब्री तालुका व आळंद ग्रामपंचायत, नायगाव ग्रामपंचायत संयुक्त एकत्रित येऊन राघवानंद महाराज प्रसन्न, आळंद तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर भव्य जंगी शंकरपट आयोजन करण्यात आलेलं आहे. या शंकरपटाचे आयोजन दिनांक एक दोन तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, उद्याचा शेवटचा दिवस आहे. आजचा दुसरा दिवस होता आणि ह्या कार्यक्रमामध्ये कोणी कोणी किती योगदान दिलेलं आहे हे आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आमच्या जमिनी हकीकत चॅनलला लाईक आणि सर सबस्क्राईब करावे ही नम्रतेची विनंती आहे. मित्रांनो, मौजे बोरगाव फाटा, आळंद नायगावन तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, बोरगाव फाटा येथे हा शंकरपटाचे आयोजन केलेलं आहे. आजचा दुसरा दिवस होता आणि उद्या तीन फेब्रुवारीला शेवट आहे. जास्तीत जास्त सहभाग घ्यावे हे आळंद आणि नायगावचे सरपंच यांनी निवेदन केलेले आहे. याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करावे. हे बघावे, हे आहे शंकरपटाचे आयोजन चालू आहे येथे. आणि यावेळेस जमिनी हकीकत चॅनलचे यूट्यूब चॅनलचे चालक आणि दैनिक भास्करचे पत्रकार बशीर पठाण यांनी भेट दिली.
भाऊसाहेब भाऊ, आपण नंतर ना मोटरसायकलची रेस ठेवू.
यांनी स्वतः कॅमेऱ्यामध्ये हे रेकॉर्ड केलेले आहे दृश्य. आपण इथे हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये येथे पब्लिक आहे.
हे मोटरसायकली करताय काय?
हजारो लाखोच्या
भाऊसाहेब
हे
संख्येमध्ये येथे
भाऊ, जगन सेठ म्हणत्या
मोटरसायकली करता.
जनता आहे. हा आनंद.
कंपनीचं बक्षीस घेऊन या. हा टोकन नंबर घ्या. बशीर पठाण पत्रकार साहेब यांच्या नुकत्याच्या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे, त्याबद्दल साहेबांचा सुद्धा खूप खूप असं धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुमचं पण. शेवट किती बक्षीस आहे सरपंच?
या मैदानाचा
एकावन्न हजार.
आनंद घेण्यासाठी आळंद आणि आळंद पंचक्रोशीतील आलेल्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी आळंद नायगाव ग्रामपंचायत वतीनं हार्दिक स्वागत.
हा, अरे जरसक बोला ना. हो, अरे जरसक बोला. शेवट किती बक्षीस आहे जरशी माहिती द्या ना.
शेवट म्हणजे का पहिलं?
पहिल्यापासून शेवटपर्यंत म्हणजे मोठं बक्षीस केवढं आहे?
सांगा भाऊ.
हा,
पहिलं बक्षीस एकावन्न हजार आहे.
ए, आप- पहिलं बक्षीस एकावन्न हजार जे की आपले आमदार सो अनुत अनुराधा अतुल चव्हाण यांनी दिलेलं आहे.
एक नंबर. हम्म, हम्म.
दुसरं बक्षीस सुहासभाऊ शिरसाट यांनी दिलेले ते एकतीस हजार रुपये बक्षीस आहे. तृतीय बक्षीस आहे एकवीस हजार रुपये, ते राधाकिशन बापू पाटाडे व रामकाका शेळके यांनी दिलेले आहे. चौथं बक्षीस आहे अकरा हजार रुपये, जे सर्जेराव पाटील मेटे व सुहा शिवाजी महाराज पात्रीकर यांनी दिलेले आहे. त्यानंतर नऊ हजार रुपये बक्षीस आहे राजूभाऊ तुपे व गोपालभाऊ वाघ यांनी दिलेलं आहे. त्यानंतर आठ हजारचे बक्षीस आहे रामेश्वर भाऊ चोपडे आणि आपले मार्केट कमिटी संचालक जाधव मामा यांनी संयुक्तरित्या दिलेले आहे. त्यानंतरचे जे बक्षीस साडेसात हजार ते विवेकबाबू चव्हाण व सुनील भाऊ ता सुनील पाटील तारडे यांनी दिलेले आहे. नंतरचे जे बक्षीस आहे सात हजार रुपये इलेश शाह व कैलासभाऊ सोनवणे यांनी दिलेलं आहे. त्यानंतर जे बक्षीस सहा हजार रुपये आपले ग्रामपंचायत सदस्य योगेश किल्लारे व नवनाथ किल्लारे यांनी दिलेलं आहे. त्यानंतर जे पुढचं बक्षीस आहे ते राजेंद्र वाघ यांनी दिलेलं आहे पाच हजार रुपये. चार हजारचे बक्षीस दिलेलं आहे ते कृष्णाभाऊ सोटम यांनी दिलेलं आहे. संजित त्यानंतर जे एकतीसशे रुपये बक्षीस आहे ते संजय भाऊ त्रिभुवन यांनी दिलेलं आहे. त्यानंतर आमचे मित्र अतुल पाटील जाधव पालचे यांनी तीन हजार रुपये बक्षीस दिलेले आहे.
भाऊ, लाईन क्लिअर करा.
एक मिनिट. हा,
त्यानंतर दुसऱ्या याच्यात जे बक्ष ब- बक्षीस दिले दुसऱ्या गटातलं एकतीस हजार रुपये दिलेले आहे जितेंद्र बाबू जयस्वाल यांनी दिलेलं आहे.
टोकन नंबर
आणि त्यानंतरचे जे बक्षीस आहे जगन्नाथ पाटील दाडे व मी स्वतः एकवीस हजार रुपयाचे बक्षीस दिलेलं आहे. त्यानंतरचे जे बक्षीस आहे रासाभाऊ चोपडे व दत्तूनाना पायगन मोरे हॉटेलचे मालक त्यांनी अ- अकरा हजार रुपये बक्षीस दिलेलं आहे.
टोकन नंबर सांगा, टोकन नंबर.
त्यानंतरचे जे बक्षीस आहे ग्रीन ग्रीन माइन या कंपनीवाल्यांनी दिलेलं ते नऊ हजार रुपये बक्षीस आहे.
एक सेकंद, टोकन नंबर.
त्यानंतर वरदा वरदास्त जी जिनिंग आहे त्याने साडेसात हजार रुपये बक्षीस दिलेलं आहे. त्यानंतरचं पुढचं बक्षीस आहे आप्पासाहेब काकडे आप्पासाहेब काकडे यांनी दिलेलं आहे पाच हजार रुपये.
एक मिनिट हा.
त्यानंतरचं पुढचं बक्षीस आहे कृष्णा पाटील गावंडे यांनी दिलेलं आहे साडेचार हजार रुपये. त्यानंतरचे पुढचं बक्षीस आहे चार हजार रुपये ते नाथाप्पा काकडे यांनी दिलेले आहे.
चाल दे, चाल दे, चाल
आता जोडी सहा सेकंद सदोतीस पॉईंट.
त्यानंतर
चालेल. जोराला जोडी संतोबा गवळी वडाळीकरांचा रँबो आणि दिलीप भोगले चांदरवाडीकरांचा कन्हैया.
त्यानंतर
सहा सेकंद सदोतीस पॉईंट. तुम्हाला मी हाताने सांगून राहिलो का गाडी सोडा, गाडी सोडा.
पुढचं बक्षीस
ते लाईव्ह बाईट घेताय, पत्रकार साहेब आलेले, त्याच्यामुळे थांबलो होतो.
पुढची
गाडी सोडून द्यायची, थोडं स्टॉप करा तुम्ही.
पुढचं बक्षीस नंदू दिलेलं आहे एकवीसशे रुपये. त्यानंतर पुढचं बक्षीस एकवीसशे रुपये सोमनाथ पाटील कोलते यांनी दिलेलं आहे.
थांबा थांबा थांबा. हा,
त्यानंतर जे पुढचं बक्षीस आहे सारंगधर गाडेकर पा- पाटील यांनी दिलेलं एकवीसशे रुपये.
आवाज नाही उराला.
त्यानंतर आपले गणवेश सरपंच संतोष भाऊ तांदळे यांनी एकवीसशे रुपये बक्षीस दिलेलं आहे. सुचित भाऊ बोरसे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस यांनी पण एकवीसशे रुपये बक्षीस दिलेलं आहे.
कशाचा म्हणलं?
त्यानंतर अर्जुन भाऊ टाकले भारतीय जनता पार्टी स- सरचिटणीस आहे त्यांनी एकवीसशे रुपये बक्षीस दिलेले आहे.
याचा आवाज नाही उराला का ते?
त्यानंतर जे पुढचं बक्षीस आहे गणेश भाऊ तांबे यांनी दिलेलं आहे.
हा राईट.
सर्व आयोजक मंडळ आयोजन हे आळंद ग्रामपंचायत नायगाव ग्रामपंचायत संयुक्त विद्यमान विद्यमान तसेच भारतीय जनता पार्टी फुलंब्री तालुक्याच्या वतीने आयोजित केलेलं आहे.
चला.
चला भाऊ, बाजूला या बरं, थोडस सरका बाजूला.
ए भैया,
इंपिरीकर
या बाजूला या. येऊ का अण्णा मग?
हा हा चला येऊ दे, जोडी आहे काय? गप्पा सर या बारी बघा या. या बारी बघा हा हा.
आलं परत.
आता आलेली जोडी सहा सेकंद पाच पॉईंट. नितीन महाराज पुढे लालस्वामीकरांचा योगी आणि सोन्या आलेला आहे. सहा सेकंद पाच पॉईंट ढगदादा जोडी टोकन घेऊन जा.
योग्य आणि सोन्या. हं? या नानाचं हे नाना आहे का? आहे ना, येऊ राहिलं, येणार आहे. चॅनलवर येतील ना, चॅनलवर येतील ना. संध्याकाळीच लागून जाईन बातमी. हं.
आता आलेली जोडी सहा सेकंद पंचवीस पॉईंट. चांगले जोरात आलेले जोडी झुकून आणि मथुर आलेला आहे. नारायण सिंह जाधेवाडीकरांचा मथुर आहे आणि सोबत.
सेकंड पंचवीस पॉईंट.